नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. नुकतंच अहमदपूर नगर परिषदेचा निकाल जाहीर झाला आहे आणि आपण आहोत आता प्रभाग क्रमांक एक चे विजयी उमेदवार, जो माझा विद्यार्थी आहे राहुल शिवपूजे, हा या निवडणुकीमध्ये सलग दुसऱ्यांदा त्यांनी यश संपादन केलेलं आहे. राहुल जसा माझा गुणी विद्यार्थी आहे, त्याचं कामसुद्धा तसं गुणी आहे. त्यांनी प्रभागातल्या लोकांशी सातत्यानं संपर्क ठेवून त्याच्या अडीअडचणी सतत सोडवत या हा नवीन भाग आहे विकसित होणारा राहुल शिवपूजे यांचा प्रभाग क्रमांक एक. त्या भागामध्ये रोड, लाईट, पाण्याची व्यवस्था या ज्या मूलभूत सुविधा आहेत तो त्या नागरिकांप्रती वचनबद्ध राहून देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. प्रशासक असलेल्या काळातसुद्धा त्यांनी सातत्यानं नगरपालिकेशी संपर्क ठेवून लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मदत केलेली आहे. म्हणूनच लोकांनी त्याला दुसऱ्यांदा ही संधी दिलेली आहे. राहुल, तुझं D D M news चॅनलमध्ये स्वागत आहे. काय सांगशील या विजयाबद्दल?
अ, या विजयाबद्दल बोलायचं म्हणलं तर हा विजय खऱ्या अर्थानं मतदार राजाचा आहे. मतदार राजा हा खूप सुज्ञ आहे. मतदार राजाला आपण काही भूलथापाला बळी पाडू शकत नाही, हे या ठिकाणी मतदार राजानं खऱ्या अर्थानं सिद्ध केलेलं आहे. मुद्दे लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है मन जो मंजुरे खुदा होता है. या म्हणीप्रमाणे आपल्या राज्यातील सहकार मंत्री, विरोधी पक्ष यांनी भरपूर पद्धतीने तन मन धन धन तर एवढं लावलं की त्यांनी एक पाठीमागे स्टेटमेंट दिलं होतं की कार्यकर्त्यासाठी आम्ही तिजोऱ्या खाली करू. त्या पद्धतीने प्रभाग एक मध्ये तिजोऱ्या खाली करण्या इतपत त्यांनी त्यांची ताकद लावून, पदाची प्रतिष्ठा लावून माझ्या विरोधामध्ये तळ ठोकून पूर्ण त्यांचा परिवार या ठिकाणी बसून होता. सहकार मंत्री कमीत कमी एक दिवसामध्ये सात आठ घरामध्ये फिरले, चार तास सहकार मंत्री पूर्ण प्रभागात फिरले. त्यांचे चिरंजीव ते पण प्रभागामध्ये दोन वेळा पदयात्रा केली, त्यांचे पुतणे यांनी दोन वेळा पदयात्रा केली, त्यांचे बंधू त्यांनी पद पदयात्रा केली व बा मोठे साहेब बाळासाहेब जाधव साहेब यांनी प्रभागामध्ये बऱ्यापैकी लक्ष देऊन विशेष लक्ष दिलं की फक्त आणि फक्त राहुल शिवपूजे हा उमेदवार पडला पाहिजे. ठीक आहे, असो, ते त्यांचं काम त्यांनी केलं, माझं काम मी केलं आणि जनतेने जनतेचं काम केलं. कारण जनता ही हुशार आहे, जनतेपेक्षा हुशार कोणीही नाही. मी केलेल्या कामाची पावती जनतेने मला या ठिकाणी दिलेली आहे. माझ्या याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा कोटीचं काम मी गेल्या माझ्या टर्ममध्ये केलेलं आहे. प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे ऐंशी ते नव्वद टक्के रोडचे कामं, नालीचे कामं, ओपन स्पेस डेव्हलपमेंटमध्ये गौरीशंकर मंदिराचं सुशोभीकरण, गार्डन डेव्हलपमेंट, लिंगायत स्मशानभूमी, सार्वजनिक स्मशानभूमी, पाणी पुरवठा जी गेल्या वेळेस गेल्या टर्ममध्ये आम्ही निवडून आलो त्यावेळेस वीस पंचवीस दिवसाला पाणी पुरवठा होता, पण यावेळेस आमच्या हिशोबाने सहा सात दिवसाला पाणी पुरवठा आलाय. तो पण प्रशासनाच्या गलतान कारभारामुळे सहा सात दिवसावर पाणी पुरवठा शहराचा गेलेला आहे. ॲक्च्युअल ज्या ज्यावेळेस डोईफोडे साहेब सीओ या इथे आले होते त्यांना मीच रेफर केलं होतं साहेबाला, शिर्डीवरनं साहेब तुम्ही इथे या, तुमच्यासारखा अधिकारी आमच्या इथं शहराला लाभला तर आमचं शहर बदलेल. आणि त्याच पद्धतीनं डोईफोडे साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीनं व्हॉट्सअप मेसेजवरती स्वच्छतेचे कामं वगैरे, एक मेसेज एक क्लिक आणि काम नागरिकाचं त्यांनी केलं होतं. पण ठीक आहे, काही गोष्टी घडल्या, ते इथं टिकू शकले नाहीत, त्यांना टिकू दिलं नाही. पाणी पुरवठ्याचं काम तीन दिवसाला पाणी शहरामध्ये त्यांनी दिलं होतं सर, या बाबतीत तर कसलाच डाऊट नाही.
बरोबर.
आता सहकार मंत्री साहेबांनी पाणी पुरवठ्यावर लक्ष दिलं नाही. आम्हीच योजना मंजूर करून आणली दोन हजार एकोणीसला विनायकराव पाटील साहेबांनी, काम आम्ही केलं, पण काम पूर्णत्वास नेण्याचं काम त्यांचं होतं. नंतर सत्तेत ते आले, त्याकडेही त्यांचं दुर्लक्ष झालं. विशेष करून ज्या मुद्द्यावर त्यांनी आम्हाला बोलले की गुत्तेदाराकडनं कमिशन घेतलं, त्यांना हे काम दिलं, त्याच गुत्तेदाराकडनं जास्तीचं कमिशन घेऊन त्यांनी बावन्न गावाची योजना त्यांना दिली. अशा पद्धतीचे काम आपण केला, कसं शहराचं भलं होईल? आणि यावेळेसही तुम्ही जनतेने तुम्हाला नाकारलंय, नगराध्यक्षपदाला तुम्हाला नाकारलंय, तुम्ही जनतेमध्ये राहा, जनतेचे कामं करा, तर तुम्हाला दोन हजार एकोणतीसला जनता निवडून देईल अथवा तुम्हाला घरचा रस्ता दाखवेल. एवढंच या ठिकाणी बोलतो. उठणार नाही, मातणार नाही, कायम जनतेच्या सेवेत राहील. जनसेवा हीच ईश्वर सेवा कायम ठेवेल. धन्यवाद.
धन्यवाद. राहुल शिवपूजे यांनी व्यक्त केलेली जी भावना आहे, खरंच मतदार सुज्ञ आहेत, त्याच्या कामाची पावती मतदारांनी दिलेली आहे. पाण्याच्या बाबतीत असो, रस्त्याच्या बाबतीत असो किंवा अन्य काही स्वच्छता, लाईटची कामं असतील, त्यांनी चांगल्या कामाची त्याची पावती दिलेली आहे. म्हणजे कोणी किती जरी ताकद लावली तरी काम आणि जनता ही खरंच त्यानं म्हणल्याप्रमाणे जनता सुज्ञ आहे आणि जनतेने न्यायाचा निवाडा त्याच्या बाजूने देऊन त्याला त्याच्या कामाची शाबासकी दिलेली आहे, पुन्हा काम करण्याची संधी दिलेली आहे. डी डी एम न्यूज चॅनलशी आम्हाला त्यांनी बोलल्याबद्दल त्यांचे धन्यवाद, शुभेच्छा. धन्यवाद.